मला वाटतं अमित शहा हे फक्त Lalbaugच्या दर्शनासाठी आले होते. राजकीय चर्चा निश्चित त्याच्यात झालेल्या आहे. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची कालही भेट झाली, आजही त्यांची बैठक होणार आहे. परंतु जागा वाटपाचा तिढा फायनल झालेला नाही किंवा तिढा नाही. या जागा वाटपाचा जो काही निर्णय आहे तो पुढच्या आठवड्यामध्ये नक्की होणार आहे. एक ज्याला आपण म्हणतो की टेंटेटिव्हली कोणी किती जागा लढवाव्यात याचा एक फक्त त्यांनी आढावा घेतलेला आहे. जागा वाटप पूर्णपणे झालेलं नाही.
मात्र विमानतळावरती जी बैठक झाली होती दोन्ही उपमुख्यमंत्री, पण ते असं म्हणाले की सर्वांचा महायुतीत सन्मान राखला जाईल.
महायुतीमध्ये सर्व घटक पक्षांचा, मग Shiv Sena असो, भाजप असो, राष्ट्रवादी असो आणि इतर सहकारी पक्ष, त्यांचा सन्मान हा राखला जाणार आहे. महायुतीमध्ये कुठेही तेढ नाही. आमच्यामध्ये जागा वाटप अत्यंत सोप्या पद्धतीने आणि पुढच्या आठवड्यामध्ये फायनल होणार आहे.
त्याच्यामध्ये एक समन्वय, प्रत्येक पक्षाकडनं समन्वय राखण्यासाठी एका नेत्याची निवड केली जाणार होती, त्याबाबतची काही चर्चा झाली.
नाही, यासाठी कोर कमिटी नेमलेली आहे. राष्ट्रवादीचा नेते, शिवसेनेची आणि भाजपची एक कोर कमिटी आहे, ती प्रायमरी स्टेजवर चर्चा करतात आणि त्या चर्चेचा अंतिम जो काही मसुदा आहे तो या तिन्ही नेत्यांसमोर ठेवतात आणि मग हे तिन्ही नेते त्या युती संदर्भामध्ये निर्णय घेतील.
बॉम्बे नावावरनं संजय राऊतांनी जोरदार टीका केली आहे. अमित शहानी जे मुंबईमध्ये विधान केलं होतं त्यावरनं ते टीका करताना बघायला मिळालं.
संजय राऊतांनी असं बोललं की मी कुठे होतो, तो पटरीवर डबा घेऊन बसलेला होता, त्याला मुंबई काय बॉम्बे काय हे त्या टायमाला कळत नव्हतं. हा धडा ज्या टायमाला दिला त्या टायमाला चित्रलेखामध्ये हा हिरोईनचे फोटो छापत होता, याला काय माहिती मुंबईचं काय चाललं. परंतु असं दाखवलं की Shiv Sena प्रमुखापूर्वी याचा जन्म झाला होता, म्हणून असे बिंडोक लोक बोलतात, ज्याचा आम्ही असे दखल घेत नाही.
अमित ज्यावेळी अमित शहा ज्यावेळी मुंबई दौऱ्यावरती आले त्यावेळी ajit pawar गैरहजर होते. मात्र त्यांनी दिल्लीकडे परतत असताना त्यांची विमानतळावरती भेट घेतली. नेमकं अजित पवारांच्या मनात चाललंय का असा एक प्रश्न आता राजकीय वर्तुळात ते नाराज आहेत.
असं नसतं. हे गणपतीच्या दर्शना, Lalbaugच्या दर्शनाला अमित शहा दरवर्षी येतात, त्यांचा हा ठरलेला कार्यक्रम असतो आणि प्रत्येक नेत्याचा वेगवेगळा कार्यक्रम असतो. मग महाराष्ट्रात आल्यानंतर एक वेळा त्यांची भेट घेणं आवश्यक असतं, घेतली पाहिजे. या दृष्टिकोनातून अजितदादांनी काल अर्धे प्रोग्राम सोडून अमित शहांची भेट घेतली आणि त्यांची चर्चा सुद्धा केली.
राज्यपालांनी नवा पायंडा पाडलाय. लोकप्रतिनिधी असतील, अधिकारी असतील आणि एकूणच उद्योजकांसोबतची बैठक त्यांनी घेतली, विविध प्रश्न जाणून घेतले आणि त्याबाबत काय नेमकी अंमलबजावणी करायची याचा आढावा घेतलाय. कसं बघता याच्यावर?
राज्यपाल हा फक्त रबरी शिक्का आहे असं काही लोकांचा समज आहे, परंतु राज्यपाल हा सुद्धा महाराष्ट्राच्या विकासामध्ये त्याचं सुद्धा महत्वाचं योगदान असतं. म्हणून आता राज्यपाल साहेबांनी सुद्धा या सर्व उद्योगपती असेल, वेगवेगळे राजकीय क्षेत्रातले लोक असेल, यांचं मत जाणून घेऊन आपल्याला महाराष्ट्र कसा पुढे घेऊन जाता येईल यासाठी सर्व महाराष्ट्राचा दौरा करतायत. उद्या ते संभाजीनगरला सुद्धा येतात. पहिल्यांदा मी असा राज्यपाल पाहिला की जो जो सर्वसामान्याच्या भावना जाणून घेऊन आपलं मत बनवणारा, म्हणून हा महाराष्ट्राच्या विकासाला गती देणारा राज्यपाल आपल्याला लाभलाय, हे आपलं सौभाग्य आहे.
नाशिकमधील एक महायुतीमधीलच घटक पक्ष असलेला आरपीआय आठवले गटाचं जे पवन क्षीरसागर आहे ते कुंदन राणेच्या प्रकरणामध्ये त्याचा सहभाग होता, पोलिसांनी अटक केली, कारवाई झाली, कसा त्या संदर्भात
कोणत्याही पक्षाचा असो, जो करेगा वो भरेगा. याला कोणत्या पक्षाचा लेबल असो का नसो, पाप कराल तर तुम्हाला ते फेडावं लागेल आणि तुम्हाला जेलमध्ये जावं लागेल, त्यासाठी माफी नाही.
जागा वाटपाच्या संदर्भात अब्दुल सत्तारांनी अशी प्रतिक्रिया दिली आहे, आम्हाला ऐंशी नको, ऐंशी शिंदे साहेब निवडून आणतील, आम्हाला शंभर जागा.
मी कालही सांगितलं, प्रत्येक आमदार, प्रत्येक पक्षाचा नेता हे आपला पक्ष वाढवण्यासाठी जागा वाढून मागत असतो. मागणं हे उचित आहे, काही गैर नाही. पण अखेरला युतीच्या नेत्याने त्याच्यावर निर्णय घ्यायचा, आम्ही कोणीही निर्णय घेणारे नाही.
डाव्या बाजूला असलेले माजी खासदार,
मात्र सुनील तटकरे म्हणताय की तीनही पक्षांना समान जागा मिळाव्या असा आमचा प्रयत्न आहे. स्वतः सुनील तटकरे.
कोणी काय मागावं हा त्यांचा अधिकार आहे ना, नेत्यांना निर्णय घेऊ द्या, पुढच्या आठवड्यामध्ये त्याचा निर्णय होईल.
तुमच्या डाव्या बाजूला असलेले माजी खासदार हेमंत आपण काही येत्या काळामध्ये नवी जबाबदारी देत आहे.
हेमंत आपाचा रोज किंवा आठवड्यातून एकदा तरी सीएम साहेबांबरोबर टच असतो. आणि एक लक्षात घ्या, कार्यकर्ता सांभाळणारा सीएम आहे, म्हणून हेमंत आपा आमच्यापासून बाहेर जाणार नाही, तर आमच्या खांद्याला खांदा लावून त्यांच्यावर वेगळी जबाबदारी सुद्धा दिली जाईल.
आज अजितदादांचा वाढदिवस आहे, काय शुभेच्छा द्याल? येत्या काळात तुमच्या मुंबई विधानसभेत दोन जागा सांगितलं, जागा मुख्यमंत्री अजितदादा.
मी मुद्दाम या त्यांच्या वाढदिवसाला आलो, याचं कारण थोडं समजून घ्या. अखेरला मी ज्या ठिकाणी जातो याचा अर्थ मी ते संजय नाहीये, हा वेगळा संजय, जिथं भवितव्य चांगलं आहे त्याच्याकडेच जात असतो, म्हणून अजयचं भवितव्य चांगलंच असतं.
पण आमदार होतील असं म्हणायचं का आपल्याला?
निश्चित होतील, का नाही व्हायचे? अजय आमदार झाला पाहिजे, आमच्या बरोबर तो दिसला पाहिजे, हे आमची त्याला शुभेच्छा आज आम्ही देतो.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.